नमस्कार मित्रांनो, हे शपथ घेणं, प्रॉमिस करणं हे सगळं खोटं असतं, कारण सगळ्यात जास्त शपथी तेच लोक घेतात जे सगळ्यात जास्त खोटं बोलतात. कोणता मुलगा किंवा मुलगी तुम्हाला धोका देऊ शकते, पण मित्रांनो तुमचे कष्ट कधीच तुम्हाला धोका देणार नाहीत. जीवनात जेवढे शांत राहणं चांगलं आहे, कारण सगळ्यात जास्त गुन्हे जबान करते. काही गोष्टी माहीत असूनही माहीत नसल्यासारखं राहणं केव्हाही चांगलं. सगळंच माहीत आहे हे पण खूप त्रासदायक ठरतं. नात्याचं पण एक वेगळंच वय असतं. काही मरेपर्यंत टिकतात आणि काही जिवंतपणेच मरतात. मित्रांनो, तुम्हाला धोका देणारी स्त्री तुमचं मत कधी विचारात घेत नाही. मित्रांनो, आणखी म्हणजे नेहमी सतत ती तुम्हाला चुकीचं ठरवत राहते. ती सगळ्यांसाठी वेळ काढेल, पण तिला तुमच्यासाठी वेळ देणं जमणार नाही. सतत काही ना काही बहाणे नक्कीच देत राहील. जर ती व्यक्ती जास्त बोलत नसेल तर सावध राहा, धोका मिळूच शकतो. तुमच्यासमोर दुसऱ्या व्यक्तीची स्तुती करणे किंवा सारखं सारखं एखाद्याचं नाव घेणे. तुम्हाला खोटं बोलतात आणि म्हणतात तुझं माझ्यावर विश्वास नाही, तू माझ्यावर सारखी शंका घेत असते. प्रमाणापेक्षा जास्त रागवणे, भांडणे, इग्नोर करणे, बोलणं न ऐकणे हे सगळं धोक्याची लक्षणं आहेत. मित्रांनो, असे लक्षणं तुमच्या ना नात्यात तुम्हाला आढळत असतील तर सहज समजून जा की व्यक्ती नक्कीच धोका देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.